आता तुम्ही म्हणाल आमच्या गावामध्ये इथं आमचा कांदे काढायचा टाइम चालला, आमची पाऊस चालला जोरानं, आमचा कांदे भरता भरता आमची हाल चालली. संध्याकाळी आलो का आम्ही, जेवलो का झोपलो, आम्हाला कुठं टाइम आहे? कांद्याला भाव नाही येत. आणि हे सगळं आता संध्याकाळी अंधार पडला, हे कुठं चाललं इकडं अंधारात आमच्या गावामध्ये आंधळे पांगळे. दादांनो, तुमच्या गावात तुम्हाला त्रास द्यायला आम्ही आलो नाही. बस बस पुढं बस, इकडे जागा द्या इकडे. तुम्हाला काही पैसे मागणार नाही, काही मागणार नाही, तुमच्याकडून काही 10-5 किलो कांदे बी घेऊन जाणार नाही. फक्त तुम्हाला काय द्यायला आलो दादा, आंधळ्या पांगळा तुमच्या गावात पहिल्या वेळेस तुम्हाला काय द्यायला आला, काय द्यायला आला जरा लक्षपूर्वक ऐका भारू. हे झालं आंधळा, आता झालं पांगळा, झालं आंधळा, आता झालं पांगळा, झालं आंधळा, आता झालं पांगळा. हे आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, होय. आणि झालं आंधळा, आता झालं पांगळा, झालं आंधळा, आता झालं पांगळा, झालं आंधळा, आता झालं पांगळा. ओंकार निजलक्ष त्यावर वेदलो प्रत्यक्ष, दान मागे रामकृष्ण जनार्दना प्रत्यक्ष. जमलेला मायबाप, तुम्ही भारूड ऐकलं असेल नसेल मला माहित नाही, पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पैठण क्षेत्रात संत एकनाथ महाराज जन्माला आले आणि त्यांनी या भारुडाची निर्मिती केली. दादा नको सगळा समाज जात पात धर्म पंथ सगळ्यांनी गुण्या गोविंदाने नांदावं हा संतांचा विचार होता. आता तुम्हाला सांगतो तुमच्या गावात येण्याचं कारण काय, तुमच्या गावात यायचं कारण सांगतो मी तुम्हाला. दादांनो, आमच्या मागच्या आठवड्यामध्ये आमच्या गावात आग लागली. असं ऊन होतं, असं ऊन होतं, 45-44 तापमान होतं. इथं शिकलेले विद्यार्थी परत बसले पाठीमागे. आवाज नका करू. गावात आग लागली दुपारी 2 वाजता. आता गावामध्ये पाणी नाही झालं त्याला. गावात आग लागली, हे असं गाव होतं, त्यात आग लागल्यानंतर सगळे लोक रोडकडे पळायला सुटले. कोणी तिकडे शेतात पळतो, कोणी रोडकडे पळतो. पण नेमकं आम्ही दोघं अशा मारुतीचं मंदिर आहे, अशा मंदिरासमोर आम्ही बसलेलो होतो दोघं.
पैसे मागायला, द्या कोणी 10, कोणी द्या कोणी काय. पण दादांनो, गाव ज्यावेळेस बाहेर पडत होतं त्यावेळेस आम्ही मात्र तिथंच होतो आणि आम्ही दोघ जण त्या आगीमध्ये जळून मरणार दादांनो. पण मी याला अक्कल दिली, म्हणलं दादा अरे तुला दिसत नाही, मला चालता येत नाही, पण आता इथं जाई जीव वाचला पाहिजे, मग करायचं काय म्हणे. म्हणलं एक काम कर, तुला दिसत नाही मला दिसतं, मला चालता येत नाही तुला चालता येतं, तू मला खांद्यावर घे, मी तुला रस्ता दाखवतो. आणि त्याने मला खांद्यावर घेतलं, मी त्याला रस्ता दाखवतो. आम्ही छत्रपती संभाजीनगरहून तुमच्या या गावामध्ये हजर झालो दादा. म्हणून संतांनी सांगितलं, एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आताच कार्यक्रमाच्या आधी एक जण कोणीतरी मला नाव माहित नव्हते, माऊली बोलत होती. आपल्याला जे जे माहिती ते दुसऱ्याला दिलं पाहिजे, माहिती सांगितली पाहिजे, नाही तर शेतकरी बी असे खोडीचे, तुमच्याकडे नाही बरं का, आमच्याकडे. चांगली गोष्ट आपल्या वावरात जर आपण बियाणं पेरलं तो कधी शेजाऱ्याला सांगणार नाही कोणतं आणलं म्हणून. आमच्या भागात असे, तुमच्याकडे नाही. म्हणून आपणाशी जे जे ठावे ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन. असा हा संदेश. पुढं भारूड आंधळा पांगळा काय सांगतो ऐका. हे झालं आंधळा, आता झालं पांगळा. आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, आंधळा पांगळा, हे अहो झालं आंधळा, आता झालं पांगळा. म्हणून मायबापू, आम्ही दोघच आंधळे नाही या जगामध्ये, आंधळे आम्ही दोघच नाही दादांनो. लक्ष देऊन ऐका. भारूड भारूड फक्त 5 मिनिटं चालेल, पण फक्त माता भगिनी माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. शब्द ऐकू येते ना स्पष्ट का वेको जास्त झाला? ऐकू येतो ना व्यवस्थित? हा? आंधळे आम्ही दोघच नाही, पाच आंधळे, पाच प्रकारचे आंधळे सांगितले. पहिला आंधळा, पहिला आंधळा कोणता? ज्याला दोन्ही डोळ्याने दिसत नाही, जो मंदिरासमोर एक एक रुपयाची याचना करतो तो एक आंधळा. धन्यवाद. वसंतराव मोहन आदरणीय आमची माऊली 10 रुपये बक्षीस दिलं. हे 10 रुपये आमच्यासाठी लाख नाही कोटी किमतीचे आहे. कलाकाराची कदर करणारे माणसं तुमच्या गावात आहे दादांनो, म्हणून त्यांचे मायबाप धन्य, त्यांचं कुळ धन्य आणि त्यांचा विचार आचार धन्य दादांनो. म्हणून या ठिकाणी पहिला आंधळा सांगितला, जो या ठिकाणी ज्याला दिसत नाही. धुप्यास मोहले यांनी सुद्धा या ठिकाणी पार्टीला 20 रुपये दिले, धन्यवाद त्यांचे. दुसरा आंधळा सांगितला, ज्या आईवडिलांनी आम्हाला जन्म दिला, त्या लहानचं मोठं केलं, त्या आईवडिलाला घराच्या बाहेर हाकलणारी. इकडे लक्ष द्या, माझं ऐकून घ्या एकदा. काय करा, एकाच एकाच वेळेस सगळे काय तुम्हाला द्यायचे ते द्या. नावं मी पुकारल्या जाईल, फक्त शांत भारूड ऐकून घ्या एकदा. म्हणून दुसरा आंधळा सांगत होतो मी, ज्या आईवडिलांनी आम्हाला जन्म दिला, लहानचं मोठं केलं, जग दाखवलं, त्या आईवडिलाची आज सगळेच नाही, बऱ्याच ठिकाणी, पण काही ठिकाणी दुरावस्था होते, त्या आईवडिलांना घराच्या बाहेर राहावं लागतं. म्हणून अतिशय या ठिकाणी दुःखाची गोष्ट. तिसरा आंधळा सांगितलं, ज्या देशात आम्ही जन्माला आलो, ज्या मातीत आम्ही जन्माला आलो. आता मला सांगा, तुमच्या गावात इथं तुमचा जन्म झाला, कारण काही गावाचं काम निघलं, प्रथम तुम्ही कोणाला कोणतं काम करणार? आपल्या गावाचं काम आहे बा. स्वतःचं काम सोडून माणूस गावाचं काम असेल तर ते पुढे होऊन करतो, आहे का नाही? आणि चौथा आंधळा सांगितलं माता भगिनींनो, इथं माझ्या माता बहिणी बसलेल्या यांच्यासाठी चौथा आंधळा ऐका बरं का, लक्ष देऊन. चौथा आंधळा कोणता तुमच्याकडे मला माहित नाही दादा. आमच्या भागामध्ये एका एका गावामध्ये कमीत कमी दोन दोन आयशर, आयशर माहिती, ट्रक ट्रक, दोन दोन ट्रका भरतील एवढे नवरदेव एका एका गावात. किती? दोन दोन ट्रक. पोरीच मिळाना लग्नाला. बरं तुम्ही म्हणशाल आता याचं काय कारण महाराज? महेशराव योगेश महाले साहेब यांच्याकडून कलाकाराची कलेची कदर करून 50 रुपये बक्षीस दिलं, त्यांचे पार्टी आभारी आहे. मला सांगा याचं कारण काय असेल बरं लग्नाला मुली न मिळण्याचं? माता भगिनी आवर्जून विषय आहे का महत्वाचा आहे. 15-20 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये असं चाललं होतं, मुलगी नको, आई म्हणायची मुलगी नको, बाप म्हणायचा मुलगी नको, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. मुलगी झाली का सगळ्या घराचे घरात नाराजी व्हायची, पोरग झालं की साऱ्या गावात पेढे वाटायचे. होतं ना, होतं ना, आनंद होतो ना, पोरग झाल्यावर आनंद होतो, पोरगी झाल्यावर सासूबाई अशी वाकडं तिकडे तोंड करते, बाई फिंदडीत झाली बाई, आणि तू कोण होती का लहानपणी? राग नका येऊन देऊ माझ्या आजी सारख्या. मुलीला जन्माला आम्ही मुलीला गर्भात मारलं बायांनो, काय सांगा माझ्या बहिणींनो, 15-20 वर्षापूर्वी. आता असं झालं, तुमच्या गावात अंगणवाडी, सकाळी जरा ताई आली अंगणवाडीची, जाऊन विचारा जा ताईला, म्हणा ताई आम्हाला जरा आकडेवारी दाखवा बरं, पोरीची संख्या किती आणि पोराची किती, जरा माहिती घ्या अंगणवाडी. 800 पोरी आणि पार हजारच्या पुढे पोरं गेले, 1100 1200. सांगा तुम्ही 800ला 800 भेटतील, बाकी 400 काय करतील ते? का आश्रम बांधतील का डोंगरात? आश्रम बांधणार नाही. तुमच्याकडे मोबाईल आहे सगळ्याकडं, रोज मोबाईल तुम्ही पाहता, त्याला उघडा पहा. रोज आपल्या गावाच्या आजूबाजूला पाहिलं महाराष्ट्रामध्ये 100हून जास्त बलात्काराच्या घटना रोज व्हायला लागल्या. काय कारण याचं? याला जबाबदार कोण आहे? तुम्ही, आम्ही सगळेच. म्हणून त्या पोरीला जन्माला येऊ द्या, मुलीला जन्माला येऊ द्या. हे झालं आंधळा, आता झालो पांगळा, झालो आंधळा, आता झालो पांगळा, झालो आंधळा, आता झालो. आणि शेवटचा आंधळा सांगतो, पाचवा आंधळा कोणता? या देशाचा तरुण. मला सांगा, आता मी सुरुवातीला सांगितलं, बिरसा मुंडा 15 नोव्हेंबर 1875 ला जन्मलेलं पोरग. अहो, 13व्या वर्षी चळवळ उभी करतो आणि 25व्या वर्षी इंग्रजांना सळो की पळो करून सोडतो, इंग्रजांना थरकाप भरवतो आणि आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम करतो. किती वय आहे? 25. हा? या माती जन्माला आलेले. अरे, आपल्या आज पाहिलं तर 25-25 वर्षाचे पोरं या गल्लीतून एक येतो, त्या गल्लीतून एक येतो, अशा चौकामध्ये भेट झाली पोरं, हॅलो हाय, हातात हात घेतले, एक पुढं हात करत असं आणि दुसरा खिशात हात घालतो. काय करत असेल बरं पोरं? काय करत असेल? एक पुढं हात करतो आणि दुसरा खिशात हात घालतो आणि ते काय म्हणतं माहिती का? तुम मुझे तंबाखू दो, मैं तुम्हें चुना दूंगा. मला सांगा पोरं, अशी जर पोरं जन्माला आले, खरे बिरसा मुंडा घडतील का? आदर्श घ्या त्या बिरसा मुंडाचा, आदर्श घ्या पोरांनो, त्यांचं चरित्र वाचा आणि तसं करा, वागा, तसं काहीतरी स्वतःचं नाव कमवा आणि अशी काहीतरी पराक्रम करा की अजरामर झाला पाहिजे माणूस, नाही तर कहा काय कहा नाही क्या लाए तो कुछ नाही असं नाही. म्हणून आंधळा सांगतोय, हे झालं आंधळा, आता झालो पांगळा, झालो आंधळा, आता झालो पांगळा, झालो आंधळा. हो, आणि आता इथं महिला मंडळ जास्त आहे म्हणून एक विषय पुन्हा घेतो एका मिनिटाचा. माता भगिनींनो, खरं सांगा, इथं आजी बसलेले आहे. आजी, तुमचं लग्न ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस गावातल्या बाया किती वाजता उठत होत्या? खरं सांगा, किती वाजता? 3 वाजता. 3 वाजता, पहाटे 3 वाजता उठायच्या. आताच्या बाया सकाळी इकडून उजेडत तरी बाया उठत नाही. माणसं रस्त्यानं चालले की त्यांच्या पायाला झाडू आणतात. म्हणजे एवढा फरक झाला. आणि खरं सांगा आजी, तुम्ही 3 वाजता उठायच्या तुमच्या काळात, जाऊ द्या, गुपित दान आहे. तुम्ही 3 वाजता उठायचे आणि 3 वाजता उठल्यानंतर तुम्हाला काम होतं. आता तुमच्या इतकं काम आताच्या सुनाला आहे? तुम्ही उठायच्या 3 वाजता आणि जात्यावर दळण दळाला बसायच्या बाया. जात्यावर दळण दळाला बसल्या का सुंदर अशी घरातून ओवी ऐकायची. काय की सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके आणि ओव्या गाऊ कौतुके तू ये बाळ विठ्ठला.
आता ह्या पहिल्या ओव्या होत्या तुमच्या काळात, आजी तुमच्या काळातल्या. आता ह्या ज्या नवीन आल्या ना यांच्या काळातल्या ओव्या आता बदलल्या. आता मी परवा कार्यक्रमाहून येत असताना एका घरामध्ये नवरदेवाला हळदीचा कार्यक्रम होता आणि तिथं लाऊडस्पीकर लावला होता. आणि तिथं बाया हळद दळत होत्या मावशा हो, आणि त्या जात्यावर हळद दळत असताना ती आमची माऊली ओवी म्हणत होती. ती मी ऐकली, गाडी उभा केली, थांबली आणि वहीमध्ये लिहून घेतली. मला आवडली. कशी होती आताची ओवी सांगतो एकाच मिनिटात. मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, काय म्हणते ती बाई जातीवर हळद दळता दळता, मांडवाच्या दारी ग सईबाई ग बाई, आणि येहीन बोलती याला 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 याला. इथं काय आपल्याला हळद दळायची नाही. जात्यावर ओवी काय म्हणत होती? येहीन नवरदेवची आई नवरीच्या बापाला काय मागती, काय मागत होती माहिती का? पुढचं कडवं ऐका, मग भारूड संपवतो. पितळाचं भगुन सईबाई ग बाई, पितळाचं भगुन सईबाई ग बाई, देवा चहा ग प्यायला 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 प्यायला. खरं सांगा मावशी, आता ती नवरदेवची आई नवरीच्या बापाला पितळाचा भगुन चहा प्यायला मागत होती लग्नामध्ये आहे. खरं सांगा, इतक्या दिवस जर ती आता चहा प्यायचं भगुन मागत, इतके दिवस काय शेण उचलाच्या घमेल्यात चहा पित होती? खरं सांगा. म्हणून आता ओव्या बदलल्या, आपल्या घरातलं जातं गेलं आणि जाते गेल्यानंतर काय झालं माऊल्यांनो ऐका. मी तुमच्यासाठी विषय घेतला, आज कुठंच घेत नाही. मला माहित होतं या गावात माता भगिनी जमतात. जातं गेल्यानंतर काय झालं? जात होतं तोपर्यंत आपल्याला दवाखान्यात डिलिव्हरीची गरज पडत नव्हती जायची. डिलिव्हरी पेशंट दवाखान्यात जात नव्हतं, लक्ष देऊन ऐका. घरीच आमच्या माता भगिनीची डिलिव्हरी व्हायची, कारण जात्यावर दळण जाताना कमराच्या कटिबंधाची हाडं बळकट व्हायची आणि डिलिव्हरीला अगदी सोपं जायचं, कुठंच जायची गरज नव्हती. अगदी चांगल्या गावामध्ये सुईणी असायच्या, त्या मावल्या त्या बाळंतपण त्या माऊलीचं करायचं, गरज नव्हती. आता जातं गेलं आणि गिरणी आली, आणि गिरणी आल्यानं काय झालं, शिजरचं प्रमाण वाढलं. आता तुम्हाला सांगतो, गिरणी आल्यानं पोटाचे आजार चालू झाले. गिरणीत पीठ गरम झालं, ऐका विज्ञान सांगतो, गिरणीत पीठ गरम झालं की गरम पिठामध्ये सगळं गुणसत्व त्या धान्याचे जळून जात्या, फक्त खाली उरतं ते भुसकट, आणि ते भुसकट आपण खातो आणि त्याच्यात पोटाचे आजार तयार झाले, अनेक ऑपरेशन ऑपरेशन काय काय असतात. आणि दुसरी गोष्ट, वराटा पाटा होता काय तुमच्याकडे? वराटा पाटा, दगडाचा वराटा पाटा होता ना मसाला वाटायला, आहे का आता? आता तो बी गेला, आता मिक्सर आलं, पिन घातली बोर्डात का बटन फिरलं, खुर्र, लगेच मसाला तयार, लगेच भाजी टाकली, बटाटा एक अंग, पाणी एक अंग, प्रवीण एक अंग, मिरची एक अंग, कशातच चव नाही येत.
वराचा पाटा गेला. आणि खरं सांगा आजी, शेवटचं वाक्य सांगा, तुम्ही तुमच्या काळात ज्यावेळेस मोरीमध्ये आंघोळ करताना आंघोळ दगडाची वजरी होती. आता तुम्ही म्हणाली इकडं भारुडामध्ये त्या दगडाच्या वजरीचं काय आलं महाराज? अहो, दगडाच्या वजरीचे जर फायदे तुम्हाला सांगितले तरुणांना, विज्ञान येते काही असं काही भाकड कथा नाही. त्या दगडाच्या वजरीचं महत्व सांगितलं. आता तुम्हाला जे सांगा एक एक असं चालत आहे इकडं, जो वाकडे तिकडे जे झाले ना, याच्यात लचक भरली, कमरात लचक भर, गुडघ्यात लचक भर, त्याची वाटी जाय, त्याची गाधी जाय, त्याची काय जाय, हे जे प्रकार झाले नस दुमतली तिमतली. ॲक्युप्रेशर माहिती की तुम्हाला? ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर ही वजरी ते काम करायचं आणि त्या वजरीचे फायदे एवढे होते, आपल्याला वेळ नाही, कधी आलो तर नंतर सांगायला. म्हणून कधी मी सांगायचं कारण काय का दादांनो, तुमचं गाव, तुमचा परिसर सुंदर आहे, अतिशय वनस्पतीचा परिसर आहे, सगळे जुन्या गोष्टीचा वापर करा, जुनं जपा, नवीन आलं ते घ्या, पण जुनं सुद्धा फेकून देऊ नका, त्याला वापर करा. हे झालं आंधळा, आता झालं पांगळा. हो, आणि शेवटचं वाक्य सांगतो, शेवटचं वाक्य सांगतो, भारूड संपवतो. आज मी तुमच्या गावात आलो याचं कारण दादा, शेतकरी बांधवांना लक्ष देऊ नाही का? माझ्यासारखा एखादा येईल, तुम्हाला तुमच्या हातात राख देईल एखादी, जा बाबा शेतामध्ये टाका आणि तुम्हाला 100 क्विंटल मक्का होईल, 100 क्विंटल कापूस होईल, 400 क्विंटल कांदे होईल. होईल का बाबा? होईल का? जर एखाद्या मी सांगितलं त्या एखाद्या देवीला नमस्कारा, दोन चार कोंबडे कापा, बकरे कापा, तुमच्या वावरामध्ये तुम्हाला यंदा 1000 क्विंटल कांदे निघतील, इतका कापूस होईल, इतकी मक्का होईल, जमन. दादांनो, ज्योतिषाला भविष्य दाखवून हाताची रेषा पाहून भविष्य बदलत नसतं. आवर्जून तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांचं भविष्य बदलायचं असेल, जबाबदारीनं सांगतो, हात जोडून सांगतो, पाया पडून सांगतो. अवस्था पाहिली शेतकऱ्यांची महाराष्ट्रात, देशात, गावागावात काय तुमच्याकडे बरं आहे. म्हणून हात जोडून सांगतो, भविष्य बदलायचं असेल तर आपला घाम आपल्या रानात टपकल्याशिवाय भविष्य बदलत नसतं. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्याचा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे दादांनो बियाण्याची निवड. बियाण्याची निवड जर चुकली तर शेतकरी 1 वर्ष 4 वर्ष कर्जबाजारी होतो आणि मग आत्महत्याचा विचार त्याच्या मनात येतो. तिथपर्यंत जाऊ नका, तुमच्याकडे तर मला वाटतं ती वेळ येणार नाही. मग येणाऱ्या सीझनला बियाण्याची निवड करताना संतांनी सांगितलं, शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. जर बियाणं चांगलं असेल तर आपण तुम्ही कांद्याचं बियाणं त्या सगळं कोणतंही बियाणं आपण चापलून आणतो. तसं मला सांगा, आपल्या वावरामध्ये तर आपण बियाणं लावायचं दुकानात गेल्यानंतर आपण असं मोहगम घेतो आणि घेतलं बी नाही पाहिजे, कारण शेती ही काय आता मोहगम करायचं काम राहिलं नाही. सगळ्याचं सोंग करता येतं दादांना, पण पैशाचं सोंग करता येत नाही. आपल्या खिशात पैसे नाही केले कोणी आपलं नातं गोतं, बहीण मावशी काका भाऊ बाप कोणी कोणाचं नाही.
इथं 2 रुपये आपल्या खिशात पाहिजे आणि ते जर प्यायचं असेल तर आपल्या शेतामध्ये आपण चांगलं बियाणं लावलं पाहिजे, तरच उत्पन्न निघतं. म्हणून दादानो, मी कर्नाटक बॉर्डर पासून फिरत आलो. किती जिल्हे फिरलो, किती गावं फिरलो मला माहित नाही, पण प्रत्येक गावामध्ये गेलो असताना गावातील लोकांना प्रतिसाद असा दिला की महाराज, ॲडव्हान्टा आणि PSC 741 या मक्काचा प्रचार करायची गरजच नाही. अख्खे गावाचे गाव आम्ही ते बियाणं लावतोय. काय कारण असेल? एवढा विश्वास या बियाणावर शेतकऱ्यांचा आहे दादा. कारण दोन, आपल्या घरामध्ये, आपल्या शेतामध्ये जर पिकलं तर आपलं गाव समृद्ध होईल. कोणाला वाटतं आपले पोरं शाळेत, चांगल्या शाळेत शिकू नये, अधिकारी होऊ नये? कोणाला वाटतं आपल्या घरावर दुसरा चाळ होऊ नये? कोणाला वाटतं आपल्या घरापुढे फोर व्हीलर गाडी येऊ नये? सगळ्याचे स्वप्न असते, पण कारण. आणि मग आता एकाला 7 एकर शेती, दुसऱ्याला 7 एकर शेती, याला जर 2-4 लाखाची मक्का होत असेल तर शेजारला का होऊ नये? कारण काय? चुकत कुठं? चुकतं बियाण्याची निवड. म्हणून यंदा सीझनला दुकानात जाताना डोळे उघडे ठेवा, ॲडव्हान्टा PSC 741 बियाणं घ्या. आता आमचे साहेब आदरणीय सन्मान्य अवताडे साहेब तुम्हाला त्याची बारीक सारीक 2च मिनिटात माहिती सांगतील, अतिशय मार्मिक माहिती सांगतील, ऐका. आणि त्यानंतर तुमच्यासाठी साहेबांच्या आग्रहाखातर, तुमच्या आग्रहाखातर या ठिकाणी नंदी भारूड आपल्या समोर सादर होणार आहे 2च मिनिटाचं. साहेब येतील, सांगतील.